कोल्हापूर उत्तरच्या मैदानात कृष्णराज महाडिक. महाडिक म्हणतात, मी बाप म्हणून नाही तर भाजप नेता म्हणून प्रचार करणार. लोकसभा निवडणुका संपताच आता विधानसभा निवडणुकीच्या तयारीला सर्वच पक्ष लागलेत. महाविकास आघाडी आणि महायुतीकडून जागा वाटपाचे फॉर्म्युले आतापासून ठरवले जात आहेत. कोल्हापूर उत्तर मतदारसंघातून यूट्यूबर कृष्णराज महाडिक निवडणूक रिंगणात उतरण्याची शक्यता बोलली जाते. कृष्णराजच्या वाढदिवसानिमित्त शहरभर मोठ्या प्रमाणात बॅनरबाजी करण्यात आली असून विशेष म्हणजे त्यात हॅशटॅग आता सुट्टी नाही 2024 असा आशयात लिहिण्यात आलंय. त्यामुळे कृष्णराज महाडिक हे कोल्हापूर उत्तरमधून निवडणूक रिंगणात उतरण्याची शक्यता आहे. या संदर्भात खासदार dhananjay mahadik यांना विचारलं असता पक्ष आदेश आला तर कृष्णराज महाडिक विधानसभा लढवतील असं महाडिकांनी सांगितलं.
काही ठिकाणी असे होर्डिंग लागले असतील तर काही त्यांच्या समर्थकांनी किंवा प्रेमापोटी असे काही होर्डिंग्स लावले असतील. आता आपण लोकांच्या भावनेचा आदर करायचा असतो, कुणाला काही बोलायचं नसतं, परंतु सध्या तरी असं काही चित्र नाही.
साहेब, महाराज.
पक्षानं आदेश दिला तर कृष्णराज महाडिक निवडणूक लढवतील. वडील म्हणण्यापेक्षा मी भाजपचा एक पदाधिकारी आणि कार्यकर्ता म्हणून मी त्याचा प्रचार करेन.
दरम्यान कोल्हापूर उत्तरवर याआधीच माजी आमदार राजेश क्षीरसागर यांनी दावा केलाय. पोटनिवडणुकीत तब्बल 77,000 पेक्षा अधिक मतदान घेणारे भाजपचे नेते सत्यजित कदम यांनी सुद्धा कोल्हापूर उत्तरमधून जोरदार तयारी केली आहे. आता महायुतीत ही जागा मिळणार कोणाला हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.